सोलापूर जिल्ह्यातील वांगी या गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका विहिरीत आई आणि दोन लहान मुलांचे मृतदेह मिळून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली. मुलांच्या मृत्यूमागे त्यांची जन्मदाती आईच असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र नेमकं असं काय घडलं की तिघांचा मृतदेह एकाच विहिरीत आढळून आला हे पाहूया. अठ्ठावीस वर्षीय मयत चित्रा कविराज हाके या आपल्या पती कविराज उर्फ दत्तात्रय हाके आणि तीन मुलांसह वांगी या गावात वास्तव्यास होत्या. मूळचे नान्नज येथील असलेले कविराज उर्फ दत्तात्रय हाके काही वर्षांपूर्वीच कुटुंबासह सासरवाडीला म्हणजेच वांगी येथे राहायला गेले होते. त्यांना एक आठ वर्षांची मुलगी असून तिच्यानंतर चित्रा यांना पृथ्वीराज आणि स्वराज अशी दोन मुले झाली. मात्र या तीन अपत्यापैकी पृथ्वीराज आणि स्वराज यांच्यावर अनेक वर्षांपासून उपचार सुरू होते. पाच वर्षीय पृथ्वीराज हा गतिमंद होता तर स्वराजला कमी ऐकू यायचं, त्यामुळे दोन्हींवर अनेक वर्षांपासून उपचार सुरू होते. त्यामुळे आई चित्रा ही नेहमीच मानसिक तणावात जगत होत्या. अनेकदा चित्रा या आपल्या मुलांवर चिडायच्या आणि अशीच मुलं मला जन्माला का आली असं सतत म्हणायच्या. कविराज उर्फ दत्तात्रय हाके आणि चित्रा या शेती करून आपला उदरनिर्वाह भागवायच्या. मात्र घरची परिस्थिती ठीकठाक होती, परंतु मुलांच्या उपचाराचा खर्च त्यांना पेलवत नव्हता. बारा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवार रोजी सकाळी चित्रा ही आपल्या दोन मुलं स्वराज आणि पृथ्वीराजसह शेतात गेल्या. त्यानंतर बराच वेळ त्या शेतातून परतल्या नाही. काही वेळाने चित्रा आणि मुलांना शोधण्यासाठी अनेक जण शेतात गेले. त्यानंतर शेतातील पन्नास ते साठ खोल विहिरीत एका मुलाचा मृतदेह मिळून आला. त्यानंतर ही बातमी अख्ख्या गावात पसरली. काही वेळाने विहिरीत शोध घेतल्यानंतर स्वराज आणि त्यानंतर पृथ्वीराजचा मृतदेह मिळून आला. गावकऱ्यांनी विहिरीतील सर्व पाणी बाहेर उपसून टाकले आणि संध्याकाळपर्यंत चित्राचा देखील मृतदेह पाण्यातच मिळून आला. एकाच विहिरीत जन्मदात्या आई आणि दोन मुलांचा मृतदेह मिळून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली. मात्र नेमकं असं काय घडलं की तिघांचा मृतदेह एकाच विहिरीत दिसून आला? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चित्रा या आपल्या दोन्ही मुलांच्या उपचाराचा खर्चामुळे तणावात होत्या. त्यामुळे त्यांनी दोन्ही मुलांना आधी विहिरीत फेकून दिले, त्यानंतर स्वतः देखील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. चित्रा वाघ यांनी आपल्या मुलांची हत्या करून आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. यामागे अजून काही वेगळं कारण आहे का याचा देखील पोलीस तपास करत आहेत. या घटनेमुळे सध्या सोलापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.